सकाळी अगदी किती का गडबड असेनात, फटाफट 10 मिनिटात बनतील असा पौष्टिक नाश्त्याचा प्रकार आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर हे जे पौष्टिक असे आप्पे आहेत ते लहान मुलांना सुद्धा आवडतीलच, पण डाएट वगैरे जर का तुम्ही करत असाल, वजन कमी करण्याचा प्रयत्न करत असाल तर त्याकरता सुद्धा उत्तम आहेत. तर सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहेत ओट्स. तर या ठिकाणी हे असे 2 कप ओट्स घेतलेले आहेत. ओट्स मिक्सरच्या भांड्यात काढले. आता ओट्स ते अगदी हलके फुलके असतात, त्याच्यामुळं 2 कपसुद्धा जर का तुम्ही घेतले तर फारसे होत नाहीत. हे जे ओट्स आहेत ते मिक्सरच्या भांड्यात काढले. मिक्सर फक्त एकदा दोनदा फिरवायचा आणि हे असं जाडसर फक्त असं क्रश करून घ्यायचं आहे. खूप याची बारीक पिठी करायची नाही. जर का बारीक पिठी केली तर ओट्स जे ते अगदी चिकट असे होतात आणि थोडासा जर का जाडसर ठेवलं तर याच्यामध्ये क्रंचही छान लागतो. आता याच्यामध्ये अगदी अर्धा कप रवा घालायचा. 2 कप ओट्ससाठी आपण अर्धा कप रवा घातलेला आहे. रवा या ठिकाणी मी बारीक रवा घेतलेला आहे. तुम्हाला जाड रवा जर का उपलब्ध असेल, बारीक नसेल तर तो घातला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर याच्यामध्ये घातला आहे अर्धा कप दही. आधी हे सगळं एकदा मिक्स करून घेऊ आणि मग लागेल तसं पाणी घालून याचं जे पीठ आहे ते तयार करून घेतलं. साधारणपणे 1 ते 1.5 ग्लास पाणी याच्यासाठी लागतं. ओट्सचं कसं आहे की याच्यामध्ये तुम्ही जसजसं पाणी ॲड कराल तसं ते पाणी ओढून घेतं आणि घट्टसर असं व्हायला लागतं. आपल्याला अगदी पातळही नको आहे, हलकंसं घट्टसर असं बॅटर याचं भिजवून घेतलं. हे बघा, हे याप्रमाणे यातल्या गाठी वगैरे काढून घेतल्या आणि मग एक 5 मिनिट याला भिजू देत तोपर्यंत बाकीची तयारी करून घेतली. तर या ठिकाणी काही भाज्या बारीक चिरून घेतल्यात. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, भरपूरशी कोथिंबीर बारीक चिरून घेतली, थोडंसं गाजर किसून घेतलं आहे आणि त्याचप्रमाणे याच्यामध्ये स्वीटकॉर्न घालणार आहे. स्वीटकॉर्न जे ते याच्यामध्ये खूप छान असे लागतात, त्याच्यामुळे मी भरपूर घेतलेत. जर का छोटे छान टपोरे असे स्वीटकॉर्न असतील तर आणखी मजा येते. ही अशी भाज्यांची तयारी झाली की या सगळ्या भाज्या पिठामध्ये घालायच्या, सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. ओट्स काय होतं की पाणी ओढून घट्ट होतात, त्याच्यामुळं थोडंसं पाणी याच्यामध्ये वाढवलं आहे. चवीनुसार मीठ घातलं. हे बघा, हे जे बॅटर आहे ते खूप आपल्याला पातळ करायचं नाही आहे डोशाप्रमाणे, थोडंसं घट्टसर असं बॅटर ठेवायचं आहे. त्यामुळे ही गोष्ट लक्षात घ्या, पाणी खूप जास्तही लगेच ह्याच्यामध्ये घालू नका. आता आप्पे पात्र गरम करायला ठेवलं. प्रत्येक साच्यामध्ये थोडं थोडं तेल सोडलं आहे. नॉनस्टिकचं आप्पे पात्र किंवा बिडाचं जर का सेट झालेलं, व्यवस्थित सेट झालेलं आप्पे पात्र असेल तर ते याकरता तुम्ही वापरू शकता. आता काय करायचं, मोठ्या चमच्यानं आप्पे पात्रामध्ये जेवढे साचे आहेत तेवढे चमचे पीठ जे ते एका वेगळ्या अशा बाउलमध्ये काढून घेतलं. सगळ्या पिठामध्ये आपण एकदम खाण्याचा सोडा घालणार नाही आहोत, त्याच्यामुळं एका घाण्याचं जे पीठ आहे ते आपण वेगळं असं बाउलमध्ये काढून घेतलं. 2 चिमट किंवा अगदी 1/8 टीस्पून म्हणू शकता एवढाच खाण्याचा सोडा याच्यामध्ये घालायचा आहे. बॅटर थोडंसं घट्ट आहे त्याच्यामुळं किंचितसं पाणी सोडा मिक्स होण्यासाठी याच्यामध्ये घातलं. हे असं सगळं छान फेटून घ्या. सोडा घातल्यामुळं आप्पे जे ते छान फुलतात, हलके होतात. आता आप्पे पात्र चांगलं तापलेलं असतं तेव्हा याच्यामध्ये हे जे आप्पे आहेत ते असे चमच्यानं सोडायचे. लक्षात घ्या, हे जे ओट्सचे आप्पे आहेत ते रव्याच्या आप्प्याप्रमाणे खूप जास्त फुगत नाहीत, त्याच्यामुळं अगदी साचा बऱ्यापैकी भरेल इतपत पीठ याच्यामध्ये घालायचं. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आहे आणि झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं याला वाफवून घ्या. हे बघा, झाकण काढल्यानंतर आप्पे असे छान फुगले आहेत. आता इथे आप्पे छान फुगण्यासाठी अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पीठ खूप पातळ असायला नको. पीठ जर का पातळ असेल तर आप्पे जे आहेत ते बसतात, फुगत नाहीत. त्याच्यामुळं हलकंसं घट्टसर पीठ जर का असेल तर आप्पे छान फुलतात. हे बघा, खालची बाजू अशी खरपूस सोनेरी भाजली गेली की याची बाजू पलटायची. हे जे आप्पे आहेत त्याच्यामध्ये ओट्स आपण अगदी जाडसर असे ठेवलेले आहेत, थोडेसे जाडसर वाटून घेतले, त्याच्यामुळं आप्पे जे आहेत ते अगदी गिळगिळीत असे लागत नाहीत. मस्त अधूनमधून ओट्सचा क्रंच जो आहे तो जाणवतो. ओट्समध्ये तुम्हाला माहिती की प्रोटीन्स भरपूर प्रमाणात असतं, फायबर असतं, त्याच्यामुळं लहान मुलांनासुद्धा हे जे आप्पे जर का दिले तर त्यांनासुद्धा आवडतात आणि ते पौष्टिकही आहेत. हे बघा, याची बाजू पलटली. आता दुसऱ्या बाजूनं सुद्धा अगदी 2 ते 3 मिनिटं मध्यम आचेवर यांना भाजून घ्यायचं. आता पुढच्या घाण्याला सुद्धा असंच करायचं. पुन्हा पीठ बाउलमध्ये घेऊन याच्यामध्ये खाण्याचा सोडा घालून मग याचे आप्पे जे आहेत ते आप्पे पात्रामध्ये सोडले. आप्पे आहेत तर ते नुसते किंवा टोमॅटो केचपसोबत चांगले लागणार नाहीत, बरोबर? याच्यासोबत आपण करणार आहोत साधीशी चटणी. त्याकरता ओल्या नारळाचे काप मिक्सरच्या भांड्यात काढले, 2-3 चमचे डाळे अर्थात फुटाणे घालायचे, आवडीनुसार भरपूरशी हिरवी मिरची घातली, कोथिंबीर घालायची, चवीनुसार मीठ घातलं आणि पाणी घालून याची पातळसर अशी चटणी करून घेतली. याच्यामध्ये आप्पे बुडवून खायला अगदी मस्त लागतात. हे बघा, हे असे आपले ओट्सचे आप्पे जे आहेत ते तयार झाले. आतूनही मस्त लुसलुशीत असे होतात. जरूर करून बघा. नाश्त्यामध्ये जर का तुम्हाला ओट्सचा समावेश करायचा असेल तर ओट्सच्या डोशाशिवाय किंवा उत्तप्प्याशिवाय आप्पे हा देखील एक मस्त पर्याय आहे. हे जे प्रमाण मी दाखवलं आहे त्याच्यामध्ये 4 ते 5 जणांना पुरतील एवढे आप्पे होतात. जर का तुम्ही दोघं तिघच जण असाल तर 1 कप ओट्स आणि पाव कप रवा जो आहे तो पुरेसा होईल. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.